विसरवाडी पोलिसांची दबंग कारवाई, दहा लाख ऐंशी हजारांचा देशी विदेशी मद्यसाठा जप्त. नेहमीप्रमाणे विसरवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस रात्री गस्त घालत असताना खांडबारा डोगेगाव रस्त्यावर मारुती ब्रेझा वाहनात देशी विदेशी मद्यसाठा भरून अवैधरित्या गुजरात राज्यात विक्रीसाठी घेऊन जात असताना वाहनासह एकूण दहा लाख ऐंशी हजाराचा मद्यसाठा जप्त करण्यात आल्याची मोठी दबंग कारवाई करण्यात आली आहे. याबाबत माहिती अशी की रात्रीच्या वेळी विसरवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, पोलीस कॉन्स्टेबल लिनेश पाडवी सांगळे, चालक कौतिक कोकणी बोरसे हे खांडबारा ते डोगेगाव रस्त्यावर गस्त घालत असताना या रस्त्यावरून गुजरात राज्याकडे जाणारी मारुती ब्रेझा क्रमांक जी जे सव्वीस ए बी चौऱ्याऐंशी शून्य पाच या वाहनाला पोलिसांनी चौकशीसाठी थांबवले असता चालकाने अंधाराचा फायदा घेत पळ काढला. यावेळी पोलिसांना शंका आल्याने वाहनाची डिक्की उघडून पाहिले असता त्यात देशी दारूचे पंचेचाळीस खोके, टेंगो पंचचे दोन खोके, मॅकडॉल नंबर वनचे दोन बॉक्स, डी एस पी ब्लॅकचे अठ्ठेचाळीस नग, एकूण किंमत एक लाख ऐंशी हजाराचा मद्यसाठा आणि वाहनाची किंमत नऊ लाख रुपये असे एकूण दहा लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वाहन चालक हा विना परवाना मद्यसाठा वाहनात भरून अवैधरित्या गुजरात राज्यात रात्रीच्या वेळी छुप्या मार्गाने विक्रीसाठी घेऊन जात होता. रात्री विसरवाडी पोलिसांनी केलेल्या मोठ्या कारवाईमुळे अवैध मद्य विक्री करण्याचे धाबे दणाणले आहे. निलेश गावित यांचा रिपोर्ट.